नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी काळात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीची तयारी सर्वच पक्षांनी सुरू केली. त्यामुळे सत्ताधारी व विरोधकांमध्ये एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केला जात असल्याचं वातावरण चांगलंच तापलं आहे. त्यातच आता बीडमधील प्रस्थापित राजकारणाची स्वतःच्या विजयी समीकरणे जुळवून आणण्याची बोगस मतदारसंघाची नावे मतदान यादीत लावून घेतली असल्याचा आरोप पुढे आला आहे. बीड मतदारसंघाच्या मतदान यादीत बीड शहर व ग्रामीण भागातील मतदार यादीत दुबार तब्बल 25,161 एवढी दुबार नावे असल्याचा आरोपही गंभीर केला आहे. जिल्हा प्रमुख Anil Jagtap यांनी केला आहे. ही दुबार मतदारसंघाची यादीबाबत तत्काळ योग्य ती कारवाई करून लोकशाहीची गळचेप रोखावी अशी मागणी देखील जगताप यांनी केली. त्यांनी या दुबार मतदारसंघाची यादी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तसेच उपविभागीय दंड अधिकारी कविता जाधव यांनी दिली. दुबार मतदारसंघाच्या यादीबाबत तत्काळ योग्य ती कारवाई करावी अशी मागणी देखील जगताप यांनी केली. आणि बोगस मतदारसंघ करणाऱ्या एका वर्षात सश्रम कारवाईची शिक्षा आणि 500 रुपये दंड असून मतदान यादीत दोनदा नाव असणाऱ्यांची यादी नावासह प्रत्येक पोलिंग बूथवर फलकणार असल्याचं प्रसिद्ध असल्याचा आरोप Anil Jagtap यांनी केला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.